नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आता मशाल चिन्हावर विधानसभा निवडणूक लढणार असे माहिती समोर येत आहे. त्यामुळे मशाल चिन्हासारखी दिसणारी सर्व चिन्हे आता वगळण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. तर उबाठा गटाने याबाबत निवडणूक आयोगाकडे पत्र लिहिले आहे. त्यात लोकसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीत लोकांमध्ये मशाल चिन्हाबाबत संभ्रम निर्माण झालं होतं. तो विधानसभा निवडणुकीत होऊ नये म्हणून मशाल चिन्हासारखे दिसणारे सर्व चिन्ह वगळण्यात यावे अशी विनंती उबाठा गटाने केली. याबाबत त्यांनी आयोगाला एक पत्रही लिहिले. तसेच मतपत्रिकेवर आणि ई व्ही एम मशीनवर मशाल चिन्ह योग्य पद्धतीने दिसावं अशी मागणी देखील त्यांनी केली. त्यानंतर आता निवडणूक आयोगाने ही मागणीसुद्धा मान्य केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपले काय मत आहे, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.